बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण एकोणतीसावे. एरवी या शाळेला भेट देऊन इथले उपक्रम जाणून घेण्यास, प्रोत्साहन देण्यास अधिकाऱ्यांना वेळ मिळाला नव्हता. पण आता मात्र शिक्षण खात्यातील अधिकारी येत होते. या प्रकरणाची इतरही खात्यातील वरिष्ठांकडून चौकशी करण्यात आली. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाखा समितीने, शिक्षण कार्यालयाच्या शिक्षणाधिकारी, गटशिक्षणाधिकारी या पथकाने प्रत्येकाची वैयक्तिक मते जाणून घेऊन जबाब घेतले. नाना वगळता सर्वांनी हा प्रकार शाळेत घडलाच नाही. निकालपत्रावर सही करताना मुख्याध्यापक सर्वांच्या उत्तरपत्रिका पाहतात. सहकाऱ्यांच्या चुकावर ते बैठकीत स्पष्ट बोलतात. दुपारच्या सह्या करताना सर्व शिक्षक शिक्षिका जवळपास एकदाच कार्यालयात जातात, अशी भूमिका मांडली. हे बऱ्याच दिवसांनी माहितीच्या अधिकारात ही सर्व कागदे मिळवल्यावर त्यातील अहवालातून स्पष्ट झाल्याचे आढळून आले. या चौकशीतली हास्यास्पद गंमत अशी की जामदार नावाच्या शिक्षणाधिकारी मला म्हणाल्या, तुम्ही महिलांना नेहमी त्रास देतात म्हणे. कोण म्हटलं? हे बघा ना, पूर्वी एका एस एस होळकर नावाच्या महिलेला तुम्ही मानसिक त्रास दिल्याची या फाईलला असलेली ही तक्रार वाचा. हे नाव बाईचं नाही, गड्याचं आहे. असं होय? असं म्हणत त्यांनी दुसरीकडे विषय वळवला. पूर्वी निलंग्याला असताना मी या शिक्षकाचा त्याच्या हलगर्जीबाबत अहवाल पाठवला होता. त्यानंतर त्यांनी ही तक्रार केली असावी. पण त्या कागदाचा इथे काय संबंध? हे दुखावलेले असंतुष्ट आत्मे, अशा प्रवृत्ती एक होत होत्या. काही दिवस कला, कार्यानुभव तसेच क्रीडा यासाठी तीन विशेष शिक्षक तासिका तत्वावर घेतले होते. यांनी मात्र या प्रकरणी आपल्या जबाबात हे प्रकरण घडल्याचे आम्हास माहीत नाही असे लेखी नमूद केले आहे. परंतु सरांचे प्रशासन हिटलरी स्वरूपाचे असून ते आम्हास उशीर झाल्यास सूचना देतात, जास्त काम करून घेतात असे जबाबात आहे. तिघांच्या वेतनासाठी वरिष्ठांकडून पंच्याहत्तर हजार रुपये आले होते. प्रत्येकास पंचवीस हजार वाटप करावे असे तिघांचे म्हणणे होते. जेवढे तास भरले, जेवढे महिने काम केले याप्रमाणे रक्कम द्यावी असा नियम असल्याचं मी त्यांना सांगितलं होतं. परंतु यातल्या कला शिक्षकाने गावात सर पैसे वाटप करत नाहीत असा गैरसमज करून दिला होता. ती नाराजी या जबाबामागे असावी. नाना मात्र तालुका पोलीस अधिकाऱ्याच्या जबाबात म्हणतात की मॅडमनी मला हा प्रकार घडल्याचं शाळा सुटल्यावर तालुक्याच्या ठिकाणी सांगितलं. हा प्रकार घडला त्या दिवशी मी वर्गात होतो.
शिक्षणाधिकारी यांच्या पथकाला जबाब देताना ते म्हणतात की या मॅडमला अपमानास्पद व अश्लील बोलल्याचं मी ऐकलं व पाहिलं आहे, तेव्हा मी वर्गात होतो. तर महिला तक्रार निवारण म्हणजे विशाखा समितीच्या जबाबात नाना म्हणतात की मुख्याध्यापकांनी शरीरसुखाची मागणी केली हे मी ऐकलं व त्या ओरडत बाहेर पडल्या, तेव्हा मी नजीकच्या माझ्या वर्गात होतो. असे ह्या नानाचे वेगवेगळे विसंगत जबाब आहेत. कार्यालयाशेजारी नानाचा वर्ग नाहीच हे सत्य असून कार्यालयाच्या शेजारी एका बाजूस लिपिकांची खोली आहे व या खोलीजवळ नानांचा चौथीचा वर्ग आहे. कार्यालयाला लागून दुसऱ्या बाजूला आठवीचा वर्ग आहे. या लिपिकांना व आठवीच्या वर्गाला काहीच माहीत न होता नानाला म्हणे हे सर्व माहीत आहे. चुकीचे घडल्यास मॅडमने दुसऱ्या मॅडमला सांगितले असते ना, ते शाळा सुटल्यावर नानालाच कसे सांगितले? बरं, स्वतः मॅडम म्हणतात की शाळा सुटल्यावर तालुक्याला नानाला हा प्रकार सांगितला. जवळजवळ सर्व चौकशा पूर्ण झाल्या. एके दिवशी मी विभागीय पोलीस अधिकारी श्री गणेश किंद्रे यांना भेटलो व म्हणालो, सर, झोप येत नाही, शाळा तर सोडू वाटत नाही. तुम्हाला कोण म्हणाले शाळेत जाऊ नका? भीती वाटते का? पोलीस कधीही अटक करतील. हे बघा, हे प्रकरण पूर्णपणे समजलं आहे. सर्व चौकशा पूर्ण झाल्या आहेत. वरिष्ठांना अहवाल पाठवायचा आहे. काय ते तेच निर्णय घेतील. उद्या दबावाने गुन्हा नोंद झालाच तरीही तुम्हाला अटक होणार नाही. नक्की बिनधास्तपणे तुमची सुट्टीविना शाळा चालू राहू द्या. मुलांचे नुकसान नको. वाटल्यास तुम्हाला एक पत्र देऊ का? काय म्हणून? त्याने हाताखालच्या तपासातील कर्मचाऱ्यास बोलावून म्हटले, सरांना फोर्टी वन अ नंबरची सूचना द्या. दहा पंधरा मिनिटात त्यांनी ते माझ्या हाती दिले. यापुढेही वेळोवेळी बोलावल्यास चौकशीत उपस्थित राहून सहकार्य करावे व विना परवाना देश सोडून जाऊ नये अशा आशयाची ती सूचना घेतली. थोडे बरे वाटले. माझी तर भादा सोडून इतरत्र कोठेही जाण्याची इच्छाच नव्हती. नंतर माहिती मिळाली ती अशी की या मॅडमच्या वरिष्ठांकडे जिल्ह्याला विभागाला जाऊन गुन्हा दाखल कराच म्हणून भेटणे, दबाव आणणे, आत्महत्येची धमकी देणे आदी प्रकार चालूच होते. पुरावा नसल्याने ॲट्रॉसिटीचा गुन्हा कोणावरही दाखल झाला नाही. पण विनयभंगाच्या कलमाखाली माझ्यावर शेवटी गुन्हा नोंद झालाच. तरीही मला दिलेल्या त्या सूचनेमुळे मी माझे नेहमीसारखे शाळेचे काम चालूच ठेवले. तशा या मॅडम माझ्यावर पूर्वी त्या शिक्षिकेने जो गुन्हा नोंद केला होता त्याचा एफ आय आर कोणालाही दाखवत फिरायच्या. हे कशासाठी ते त्यांनाच माहीत. भात खेड्याचे ते मिटलेले भांडणाचे प्रकरण होते.
या मॅडमने संघटनांसह खूप जणांचा गैरसमज करून दिला होता. गावातल्या एका मागासवर्गीय तरुणास भडकावले होते. गावात सार्वजनिक ठिकाणी शाळेतल्या या घटनेची सत्यता सांगताना हा अक्षय नावाचा पोरगा मला विरोध करू लागला. तसा त्याने खोटा अर्जही या मॅडमच्या सांगण्यावरून वरिष्ठांकडे दिला होता. व्हॉट्सअपवर बदनामीकारक माहितीही टाकली होती. याबाबत दखल घ्यायला वेळच भेटली नाही. यांच्या लक्षात आले नाही की सरांचा संघर्ष आपल्याच मुलांच्या भविष्यासाठी आहे. तसा हा अक्षय वाईट नव्हता, कारण अंधश्रद्धेविरुद्ध तो समाजात लढायचा. जिल्ह्याला कोणीही मंत्री, आमदार, खासदार किंवा अधिकारी नवीन आले की या मॅडम त्यांना भेटून माझ्यावर निलंबनाची कारवाई करा म्हणून निवेदने द्यायच्या. हे सांगताना त्यांना रडणे जमत होते, त्यामुळे गैरसमज वाढायचा. एकदा छत्रपती संभाजीनगरचे खासदार लातूर दौऱ्यावर येताच माझ्या विरोधात एका संघटनेच्या नेत्याला सोबत घेऊन त्यांनी निवेदन दिले. तिथेच दैनिक सामनाचे जिल्हा प्रतिनिधी श्री अभय मिरजकर होते. त्यांना हा विषय खोलात माहीत होता. त्यांनी लगेच या मॅडमच्या समोरच खासदारांना सांगितले, हा विषय बनावट आहे. तीस वर्षांपासून माझी धडपड व तळमळ ते जाणून होते. सुट्टीविना शाळा या विशेष उपक्रमासह या शाळेच्या योग, व्यायाम, विविध विधायक उपक्रमांची दखल घेत समर्थन व कौतुक करणारे खूप लेखन त्यांनी सामनात केले होते. एवढं खरं की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जमेल त्या सर्व कार्यालयांना माझ्याविरुद्ध या मॅडमने निवेदन पाठवलं होतं. कारण अशा राय देण्यात हा नाना चतुर होता. पदोन्नतीने हा नाना प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापक म्हणून इथून गेला. शाळेच्या प्रगतीच्या दृष्टीने ही जमेची बाजू झाली. एका अर्थाने या शाळेची कीड गेली असली तर दुसरीकडे अशीच वाळवी लागत राहणार आहे. तशी तर या दोघांची वार्षिक वेतनवाढ मी जुलैमध्ये नामंजूर केली होती. शाळेचे विद्यार्थ्यांचे नुकसानच होत असेल तर वेतनवाढ द्यावी काय? कामच असमाधानकारक असल्याचे लेखी पुरावे तुमच्या हाती असतील तर अशांना वेतनवाढ देण्यात अर्थ काय? प्रशालेचे मुख्याध्यापक पद हे वर्ग दोनचे असल्याने गटशिक्षणाधिकाऱ्यांसारखे अधिकार या खुर्चीला असतात. योग्य म्हणा अथवा अयोग्य म्हणा, हे पाऊल मी उचलले होते. या दोघांनी शिक्षणाधिकाऱ्यांकडे याबाबत माझी तक्रार केलीच असेल ना? या अधिकाऱ्यांनी मला याबाबत कसलीच विचारणा का केली नाही? या प्रकरणाची सुनावणी घ्यायला हवी ना? पण शिक्षणाधिकारी बाईने या दोघांची वार्षिक वेतनवाढ मंजूर केल्याची माहिती मिळाली. हे एखाद्या दलालामार्फत काम झाले असावे. माहितीच्या अधिकारात या संचिकांची माहिती मागवली तर संचिकाच गायब झाल्या होत्या. का हा आदेशच बनावट होता? मी शाळेत चेहऱ्यावर सतत हसू दाखवत होतो. खोलीवर गेल्यावर मात्र डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. रडल्याने मन हलके व्हायचे, पण डोके मात्र सतत दुखायचे.
पोलिसांच्या भीतीने त्या खोलीचा रस्त्यावरला दरवाजा बाहेरूनच बंद करायचा व वाड्यातल्या दरवाजाने आत येऊन खोलीमध्ये झोपत होतो. बाहेरून बघितल्यास खोली बंद वाटावी अशी युक्ती लढवून मी झोपत असलो तरी संतापाने रातभर झोप लागत नव्हती. सकाळीच काय ते वाड्यात एक वेळ जेवण करायचो. शाळा सुटल्यावर पूर्वी मी जे करून खात होतो ते या प्रकरणापासून बंदच होते. चुरमुरे, गूळ, शेंगदाणे असे काहीतरी झोप लागावी म्हणून रात्री बेरात्री खायचो. खूप दिवसांनी तर न वापरल्यामुळे टोपलेच्या टोपले मटकी, ज्वारीचे, गव्हाचे व हरभऱ्याचे पीठ आणि तांदूळ असे सर्वच्या सर्व मी जनावरे खातील अशा उकिरड्यावर रात्रीला फेकून दिले. या दरम्यान शाळेतले झेंडावंदन मी केले नाही. माझ्यावर गुन्हा दाखल आहे, मी माझ्या हस्ते झेंडावंदन करणार नाही अशी भूमिका घेऊन गावातल्या शिंदे नावाच्या स्वतंत्र सैनिकांच्या हस्ते झेंडावंदन करून घेतले. हा झेंडा राखाया मात्र दिवसभर मी शाळेत उपस्थित होतो. गुन्हा नोंद झाल्यास खरे तर मोठ्या मोठ्या पेपरमध्ये, चॅनलवर माझ्याविरुद्ध खूप बातम्या आल्या. काहींनी जुना राग माझ्यावर काढला. पुण्यनगरी पेपर वगळता सर्वांनी माझेही म्हणणे छापले. पुण्यनगरीत ही बातमी फळासाठी दगडे मारणाऱ्या व सतत माझा द्वेष करणाऱ्या लातूरच्या वार्ताहराने नेहमीप्रमाणे एकतर्फी छापली. नाट्य कलावंत असलेले श्री किशोर जोशी हे याच पेपरचे भाद्याला सतरा वर्षांपूर्वी वार्ताहर आहेत. त्यांना ही बातमी छापलेली आवडली नाही. त्यांनी त्यांच्या वरिष्ठांकडे या बातमीचा निषेध नोंदवला. जे भाद्याला सरांकडून घडलेच नाही ते छापणे योग्य नव्हते असे त्यांचे म्हणणे होते. ते एवढ्यावरच थांबले नाहीत, तर रागाने सहा सात महिने त्यांनी या पेपरचे काम करणं सोडून दिलं. हा त्यांचा धाडशी प्रामाणिकपणा म्हणावा लागेल. त्यांची आर्थिक परिस्थितीही साधारणच आहे. भाद्यातील त्यांच्याबरोबर दैनिक देशोन्नतीचे बालाजी उबाळे, पत्रकार बाबूराव आगलावे यांनी नेहमीच खूप सहकार्य केले, हे विसरता येण्यासारखे नाही. मला बरेच जण म्हणाले, सर तुम्ही होतात म्हणून या प्रकरणाला धैर्याने तोंड दिलात. तुमच्या जागी आम्ही असतो तर आमची कधीच माती होऊन आमच्यावर हराळी वाफली असती. हे प्रकरण घडण्यापूर्वी एक महिना अगोदरच खरे तर जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांचा एकदा मला संदेश आला होता. त्यात त्यांनी म्हटलं होतं की मी शाळेला भेट देणार आहे. या घटनेनंतर त्यांनी भाद्याला येणं टाळलं असावं. पूर्वी त्यांनी या शाळेतल्या उपक्रमांचे एका बैठकीत फार कौतुक केले होते. एकदा वकील म्हणाले, पोलीस खाते अटक करत नसले तरी या प्रकरणात न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मिळवावी लागेल. पंचांगातील मुहूर्तापेक्षा शाळेत काही काम जास्त नाही असा दिवस बघून कीर्तीच्या लग्नाची तारीख काढली. आठ दिवसावर कीर्तीचे सांगलीला लग्न होते. मी अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा न्यायालयात उपस्थित झालो. पोलीसही हजर झाले होते. खूप घाबरलो होतो. सोबत मला धीर द्यायला उपसरपंच, अध्यक्ष व काही सहकारी उपस्थित होते.
तरीही शौचालयात जाऊन एकदा दाटलेल्या आसवांना मोकळी जागा करून दिली. सुदैवाने मला अटकपूर्व जामीन मिळाली. रोज शाळा करून एक दोन तास कीर्तीच्या लग्नाचे नियोजन करत होतो. पुन्हा रात्रीच्या तासाला शाळेत येत होतो. लग्नाच्या केवळ एक दिवस अगोदर किरकोळ रजा घेतली व उरले सुरले नियोजन करून लग्न पार पाडले. जावई मात्र स्वभावाने विशाल अंतकरणाचे मिळाले. सासरवाडीकडून कसलीच अपेक्षा करत नाहीत. पुण्याला दोघेही खाजगीत छोटी मोठी नोकरी करतात. माझा पदभार बदलला असा दबाव प्रशासनावर या मॅडमच्या मार्फत होता. श्री म्हेत्रे नावाचे एक विस्तार अधिकारी जे दुसऱ्या बीटला होते, ते बोर्डाचे कस्टोडियन आधी कामे करताना हा नाना त्यांच्याकडे कारकुनी कामे करायचा. शिक्षण खात्याने या म्हेत्रेंच्या नावाने प्रभारी मु अ म्हणून आदेश काढला. भादा ज्या भागात ज्या बीटमध्ये आहे त्या विस्तार अधिकाऱ्यांना प्रभार द्यायला काय अडचण होती, पण शिक्षण खात्यात दामाची किती चलती असते याचं हे उदाहरण होय. पण त्या म्हेत्रेचीही शाळेत येण्याची इच्छा झाली नाही, कारण त्यांनाही या विषयातले खरे काय ते माहीत होते. तसा तर गावकऱ्यांच्या निवेदनाने हा कुटील डाव हाणून पाडला होता. या घटनेनंतर अनेक सुखद व प्रेरणादायी घटना घडल्या. समाजाने काही संस्थांनी खूप आधार दिला. तालुक्याच्या ठिकाणी दये मनोगतने आयोजित कला महोत्सवात माझा मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सत्कार केला. पंचायत समितीच्या वतीनेही आमदारांच्या हस्ते शाळेचा गौरव झाला. तर शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल पुण्याच्या बालगंधर्व सभागृहात अनेक मान्यवरांच्या हस्ते मला मराठवाडा भूषण पुरस्कार देऊन सतरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला माझा सत्कार करण्यात आला. या दिवशी भाद्यात पहाटे व्यायाम व शाळेतील मराठवाडा मुक्ती दिनाचा सकाळी कार्यक्रम घेऊन सहकारी मित्रासह गाडी चालवीत तीनशे किलोमीटरचे अंतर पार करून मी या कार्यक्रमासाठी हजर झालो होतो. मराठवाडा समन्वय समितीतर्फे हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. अध्यक्ष श्री राजकुमार भानुदासराव धुरगुडे यांच्या पुढाकारातून खूप उपक्रम राबविले जातात, ज्यामध्ये गरजू विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी सहकार्य केले जाते. हा कार्यक्रम होताच कीर्तीशी थोडे बोलून लगेच याच रात्री भाद्यात परत आलो. यानंतर चार पाच महिन्यांनी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने माझ्यावर दाखल झालेला गुन्हा रद्द केला. या दिवशी शाळा सुटल्यावर काही सामान मी मागवले व गॅस चालू करून बऱ्याच महिन्यांनी मी गरम गरम थालीपीठ करून खाल्लं. पहाटे उठलो तेव्हा अंगात भलतं चैतन्य आल्याचं जाणवत होतं. या माझ्या संकट काळात माझे एक स्नेही मला म्हणाले होते, सत्य हे परेशान होते परंतु पराजित होत नाही. एके दिवशी वेळ काढून जिल्हा परिषदेला गेलो.
या न्यायालयाची सहा पानी निकालपत्र व सोबत एक अर्ज दिला की मी या मॅडमच्या विरोधात शैक्षणिक हलगर्जीपणा व पेपर तपासणीत केलेल्या अक्षम्य चुकांच्या बाबतीत दिलेल्या अहवालावर दीड वर्षांपासून कसलीच कार्यवाही झाली नाही. हे प्रकरण तसेच थांबवले होते. हे थांबवण्यासाठीच हा प्रकार घडवून आणला होता. उच्च न्यायालयाने गुन्हा रद्द होतानाही त्यात या माझ्या अहवालाचा संदर्भ दिला आहे. मॅडमच्या विरोधात दिलेल्या अहवालावर दबाव म्हणून हा प्रकार घडला आहे. मी असे माझे लेखी मत नोंदवून हा अर्ज दाखल केला. हा दिलेला अर्ज त्या मॅडमला कळाला असावा. या माझ्या अर्जावर कारवाई झालीच नाही. उलट त्यांना मी केलेल्या तक्रारी मात्र लवकर कळायच्या. मी तक्रार देण्या अगोदर त्यांची माझ्याबद्दल कसलीच तक्रार नसायची, पण मी तक्रार दिली रे दिली की त्यांची माझ्याविरुद्ध पोलीस स्टेशन बदलून काहीही तक्रार असायची. मी त्या तक्रारींना तोंड द्यायचोच. काही दिवसांनी लगेच या मॅडमने शिवाजीनगर पोलीस स्टेशनला माझ्याविरुद्ध तक्रार दिली की म्हणे मी त्यांचा मोटरसायकलवर लातूरात पाठलाग केला. त्या दिवशी त्यावेळेत मी भाद्यात होतो हे मी सिद्ध करून दाखवले व मी मोटरसायकलच वापरत नव्हतो. माझी मोटरसायकल सुशीलकडे दिली होती. त्यांनी दिलेला मोटरसायकलचा नंबर कुठेही अस्तित्वात नव्हता. हे आर टी ओ कार्यालयाकडून आलेल्या अहवालात नमूद आहे. या तक्रारी अर्जाचा कहर म्हणा की बेशरमपणा म्हणा, कारण या अर्जातही या मॅडमनी नमूद केलं आहे की या सूर्यवंशी नानाच्या जीवाला सातपुतेकडून धोका आहे. आता माझ्यावर पाठलागाचा आरोप केलेल्या या अर्जात नानाचा उल्लेख करण्याचं काय कारण व काय संबंध आहे? पण केला उल्लेख. या अर्जामुळे मला काही त्रास देता येतो का असा त्यांनी प्रयत्न केला. त्यांचे असले खोटे नाटे प्रयत्न चालूच राहणार हे मी आता गृहीत धरलं होतं. यावरून संपूर्ण प्रकरणात हा बनावट डाव या दोघांनी रचला हे सिद्धच होतं. स्वार्थासाठी असे डाव ते खूप वर्षांपासून कोणावरही टाकत होते. सतत विचारणा, अर्ज व निवेदने देऊन देऊन मी पाठपुरावा चालूच ठेवल्याने अखेर या मॅडमला शिक्षण खात्याने अतिशय लहानशी शिक्षा दिली. ती म्हणजे त्यांच्याविरुद्ध खोट्या उत्तरपत्रिका तपासणीचा अहवाल दिलेल्या तारखेनंतर चार वर्षांनी त्यांची तात्पुरती एक वार्षिक वेतनवाढ बंद केली. डोंगर पोखरून उंदीर निघाला म्हणा अथवा काहीही म्हणा, पण जाणून बुजून चुका करणाऱ्यांना चिमटा घेतलाच पाहिजे. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने गुन्हा रद्द केला. तेव्हा खूप जण म्हणाले, सर, शाळेतील त्या मॅडमवर अब्रू नुकसानीचा दावा ठोका. जे जे आपल्या चुका अन कार्य अकार्यक्षमतेवर पांघरून घालण्यासाठी तसेच केवळ स्वार्थासाठी ढोंगीपणाने जातीची व धर्माची ढाल वापरतात, फसवाफसवी करतात, अशांना अद्दल घडलीच पाहिजे. नाहीतर असेच सत्याला रोज मरत मरत व हरत हरत जगण्याची सवय लागेल व खोटारडे मात्र पाप करूनही पतिव्रतेसारखे उजळ माथ्याने फिरतील.
या खोट्या गुन्ह्याचा कट रचणाऱ्या, या खोट्याला चालना देणाऱ्या व दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्या कुप्रवृत्तीची पोळी भाजून घेणाऱ्या दारुड्या व गटबाजी प्रवृत्तीच्या नानाविरुद्ध वैयक्तिक फौजदारी दाखल करून गुन्हा नोंद करावा, असाही सल्ला मा मला काही मित्रांनी दिला. या सर्व बाबीवर थांबलो नाही, वकिलांची सल्लामसलत सुरू केली. मात्र त्यांची फीज परवडणारी नाही असे वाटल्याने स्वतःच केस लढवता येईल का असा मनात विचार सुरू झाला. त्या दिशेने पाऊलही उचलायला लागलो. यातच वेळ, शक्ती किती वाया घालवावी असाही विचार येत होता. चिखलावर दगड फेकला तर आपल्याच अंगावर चिखल येणार हे खरे असले तरीही चिखलाचा चिखल होण्याऐवजी या चिखलातून सुगंधी फूल उगवावे असे वाटले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.